नमस्कार, आज आपण पाण्यामध्ये वाफवून केक बनवणार आहोत. बेकिंग करायची गरज नाही. एकदम कापसासारखा सॉफ्ट मॉइस्ट बनतो हा चॉकलेट केक. काही टिप्स आणि ट्रिक्स मी आज सांगणार आहे, ज्या वापरून तुम्ही घरच्या घरी बेक न करता एकदम परफेक्ट केक बनवू शकता. बाजारातला केक खायचा विसरून जाल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मी इथे एक कप मैदा घेणार आहे आणि तो छान चाळून घेणार आहे. तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. सो आपण तो छान चाळून घेणार आहोत आणि नंतर आपण इथे दोन चमचे कोको पावडर घेणार आहोत. ती पण ह्या पिठामध्ये छान अशी चाळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, कोणत्याही कंपनीची तुम्ही कोको पावडर इथे घेऊ शकता आणि ती पण आपल्याला ह्या मिश ह्या पिठामध्ये चाळून घ्यायची आहे. नंतर मी इथे एक चमचा बेकिंग पावडर घेणार आहे आणि ते पण छान इथे चाळून घेणार आहे. नंतर आपल्याला एकदम पाव चमचा बेकिंग सोडा इथे घालायचा आहे, तो पण चाळून घ्यायचा आहे. बघा, हे मिश्रण एकदा चाळलेलं आहे. असं आपण हे मिश्रण दोन ते तीन वेळा पुन्हा पुन्हा चाळायचं, जेणेकरून ते छान असं हलकं फुलकं होतं. तर मी ही प्रोसेस करत आहे. बघा, हे जे मिश्रण आहे ते मी दोन ते तीन वेळा इथे छान असं चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाउलमध्ये एक वाटी दूध घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याला रूम टेम्परेचर दूध घ्यायचं आहे इथे. नंतर इथे मी बरोबर एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही पिठी साखर इथे घ्यायची आहे, जेणेकरून ती लगेच विरघळली जाते. ते छान मिश्रण मिक्स करायचं आहे. इथे मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे, ते ढवळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इथे पाऊण कप तेल घाला लागणार आहे. सगळे मेजरमेंट मापात घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमचा केक परफेक्ट बनतो. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, दूध, साखर आणि तेल. तेलाला वास नको कोणताही, नॉर्मल तुम्ही सनफ्लॉवर ऑइल वगैरे घेऊ शकता, मोहरीचं तेल वगैरे घ्यायचं नाही आहे इथे. आणि तुम्हाला इथे एक छान असं इन्ग्रेडियंट घालायचं आहे, जे की कॉफी पावडर आहे. तर मी अर्धा चमचा इथे कॉफी पावडर घातलेली आहे, त्याने स्मेल छान येतो. हे ऑप्शनल आहे, कॉफी पावडर घालायचं किंवा नाही घालायचं ते तुमच्यावरती आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घालू शकता. छान मी असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा कॉफी पावडर. आणि आता आपल्याला इथे दोन चमचे दूध पावडर घालायची आहे. दूध पावडरसुद्धा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. इथे छान असं दोन चमचे मी दूध पावडर घा घालत आहे आणि ते जे मिश्रण आहे ते आपण छान असं फेटून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा, ते सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आपलं जे ड्राय मिश्रण आणि जे आपलं लिक्विड आहे ते आपण एकत्र घेतलेलं आहे आणि आपल्याला जी पावडर आहे, जे पीठ आहे आपण तयार केलेलं आहे, तर ते आपल्याला थोडं थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फेटून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे जेणेकरून ते व्यवस्थित आपला केक बनवू शकतो. उलटसुलट फेटायचं नाही आहे, एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फेटायचं आहे. थोडं थोडं पीठ घालून फेटायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे आपल्याला दोन दोन चमचे किंवा दो थोडं थोडंसं पीठ घालून ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे सगळं पीठ आपण मिक्स करून याच्यामध्ये छान असं फेटून घेत आहोत. एक साईडला आपण हा केक स्टीम करत ठेवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला अगोदर पाणी गरम करून घ्यायचं आहे. सो मी एका कढईमध्ये पाणी ओतलेलं आहे, त्याच्यामध्ये रिंग टाकलेली आहे आणि आपण झाकण ठेवून इथे पाणी उकळायला ठेवत आहोत. सो आपल्याकडे आपण ज्या भांड्यामध्ये केक स्टीम करणार आहोत तर त्या भांड्याला आपल्याला छान असं ऑइल ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही ऑइल लावू शकता आणि त्याच्यावरती थोडंसं असं तांदळाचं किंवा मैद्याचं पीठ तुम्ही वरती स्प्रेड करू शकता. बघा, आपलं मिश्रण जास्त घट्ट पण होता नाही, त्यासाठी मी ते एक ते दोन चमचे तुम्ही त्याच्यामध्ये दूध घालू शकता आणि ते छान असं फेटून घ्यायचं, कारण आपल्याला मिश्रण जास्त घट्ट करायचं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता इथे असं आपल्याला छान असं ते फेटून घ्यायचं आहे. बघा, आता इथे मी तुम्हाला सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहे, जे की आहे आपलं अर्धा चमचा व्हिनेगर. व्हिनेगर घातल्यामुळे तुमचा केक तुम्हाला वाटत असेल आंबट होईल, पण आंबट होत नाही. व्हिनेगर आणि बेकिंग पावडर बे बेकिंग सोड्याची एक प्रक्रिया होते आणि त्याच्यातून आपला केक एकदम सॉफ्ट आणि मॉइस्ट होतो. सो ही तुमच्याकडे जर असेल व्हिनेगर तर तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही लिंबाचा रस तुम्ही इथे अर्धा लिंबाचा रस तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता जर व्हिनेगर नसेल तर. आणि छान असं मिक्स करायचं. केक लावलेल्या टीनमध्ये हे मिश्रण सगळं ओतायचं. तुम्ही बघू शकता मी इथे माझ्याकडे बटर पेपर नसल्यामुळे मी पा थोडंसं पीठ घातलेलं आहे, ऑइलिंग केलेलं आहे आणि आपण हे मिश्रण सगळं आपण त्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे केक केक टीनच्या आणि ते आपण वाफवायला ठेवायचं आहे. इथे एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, जे आप आपण आता केक हा स्टीम करतोय त्याच्यामुळे त्याला जे वरचं झाकण आहे तर त्याला आपण कापड गुंडाळायचं आहे, जेणेकरून केकवरती ते वाफेचं पाणी पडायला नको आणि आपला केक ओला व्हायला नको. त्यासाठी आपण एक इथे टी ट्रिक वापरणार आहोत. जे आपलं झाकण आहे तर त्या झाकणाला आपण एक कापड लावून घेणार आहोत आणि नंतर ते झाकण आपण त्या कढईवरती ठेवणार आहोत. सो आपल्याला हा केक चाळीस ते पस्तीस ते चाळीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे छानपैकी आणि थंड झाल्यावरती आपण पुढची प्रोसेस करायची आहे. बघा, चाळीस ते पंचेचाळीस मिनिटानंतर मी केक चेक केला आणि थोडासा तो थंड करत ठेवला आणि मी तो असा बाहेर काढलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला तो डिमोल्ड करायचा आहे.
बघा, एका साईडला मी गॅसवरती चॉकलेटचं सिरप तयार करत आहे किंवा तुम्ही गनाश बोलू शकता. डबल बॉईल करायचं आहे. इथे मी थोडीशी दुधावरची साय घेतलेली आहे, थोडंसं दोन तीन चमचे दूध घेतलेलं आहे आणि चॉकलेट आपण डेअरी मिल्क चॉकलेट आहे तर ते मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान अशी आपण डबल बॉईल करून ही छान अशी पेस्ट करायची आहे आणि आपण त्याने केक छान असा गार्निशिंग करणार आहोत, म्हणजे त्या केकला आपण सजवणार आहोत क्रीमने, ज्या चॉकलेट क्रीमने. सो मी ते एक स्लाइस घेतलेला आहे केकचा. तुम्ही बघू शकता आपला केक छान असा स्पॉन्जी झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे आणि त्याला मी छान असं डेअरी मिल्क चॉकलेटने छान त्याचं त्याला क्रीम लावलेला आहे. सो अशा प्रकारे आपला chocolate cake, steam chocolate cake झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हा केक तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या रेसिपीसोबत टेस्टी मराठीवरती. धन्यवाद.